काय सांगाल तुम्ही, भर उन्हामध्ये इथे आलेला आहात या मोर्चासाठी, काय सांगाल?
आम्ही आयटक ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसतर्फे आलेलो आहे. अनेक लोक फक्त धारावीतच नाही तर अनेक ठिकाणी अदानीच्या विरुद्ध लोक लढत आहेत. अनेक कंपन्या, जमिनी, रेल्वे, विमानतळं, बंदरं हे सगळे अदानीनं घेतलेले आहेत. आणि तिथल्या लोकांचा मुख्य प्रश्न असा आहे की जमीन आणि मोबदला हा कॉमन प्रश्न आहे सगळीकडचा. म्हणून जिथे जिथे अदानीच्या विरुद्ध लढाई चालू आहे तिथे आमची कामगार संघटना ही सगळीकडे लोकांना एकत्र करतात आणि एकमेकांना साथ देते. त्याच्यासाठी आम्ही या मोर्चात कल्याणवरून आलेलो आहे. कल्याणच्या जवळ एक नॅशनल रेऑन कॉर्पोरेशन नावाची जुनी कंपनी होती, तिथे चार हजार चारशे एकर जमीन अदानीने अशी मातीमोल भावात घेतलेली आहे. कामगारांना बेदखल केलं, शेतकऱ्यांना बेदखल केलं. त्या एन आर सी कंपनीच्या जमिनीचा आणि कामगारांचा लढा हा आम्ही देतो आहे. थकबाकी अजून दिलेला नाही. कोर्टात पण लढतो आहे आणि रस्त्यात पण लढतो आहे. All India Trade Union Congress AITUC ही शंभर वर्ष जुनी संघटना आहे कामगारांची. म्हणून अदानीच्या विरुद्ध आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
आमच्या घरासाठी मागणी करतोय. आम- पाचशे स्क्वेअर फूटची मागणी झालेली आमची. तर आता आमच्या कोळी लोकांची तर मोठी मोठी घरं आहेत, मग त्यांनी काय करायचं? त्यांच्या आम्हाला जास्त मागणी पाहिजे.
बोला आता, हसू नको, बोला. आमच्या हक्काची, आमच्या पिढ्यानं पुढे पिढ्यानं पिढ्या असलेली घरं आज तो अदानी घशात घालायला बघतो. खरंच आम्ही देणार का? आ? आम्ही नाही देऊ शकत. आमच्या न कळत त्यांनी बरेच काही फासे टाकण्याचा प्रयत्न केला, पण आता आम्ही चांगले डोळे उघडून त्याच्या त्याला सुद्धा तो प्र प्रकल्प यशस्वी करू देणार नाही. आमचे घरांचा हक्क आम्ही घेणार आणि धारावी आमच्या हक्काची आहे, ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. अदानी हटा, धारावी बचाव, अदानी हटा, धारावी बचाव.
मागण्या आहेत तुमच्या, मागण्या आहेत?
सर्व मी सारा पाणी दारा प्रत्येक पूर्वे सर्वे शेवट तिकीट मानून दार धारेच पाचशे रुपये दिलं. आमची पहिली आहे. आमची ही मागणी लोक रोजगार आहे, धारावी आहे, धारावी रोज आहेत. त्याच्यामुळे आहेत, त्यांना ठिकाणी दिले धारावी रोजगार. अगर सगळ्या गोष्टी अन्य असतील विकास नाही तो आजच्या राज्य सरकार हा महाराष्ट्र करू इच्छिते. कारण हे मध्यसाठी दिले धारावीच्या नाव आहे. तो.